प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. God is good and all the time, and all God's people said, and all God's people said, and all God's people said. जो गरिबांना मदत करतो तो देवाला उसने देतो. Praise the Lord. नीतिसूत्रे अध्याय 19 वचन 17. 1964 साली मुंबई शहरामध्ये युकरिस्टिक काँग्रेस भरलेली आणि त्या काँग्रेसमध्ये फादर रुफस परेरा यांना आलेला हा सुंदर असा हृदयस्पर्शी अनुभव. ते सांगतात की माझ्यावरती एक जबाबदारी सोपवण्यात आली होती. रोमवरून व्हॅटिकनमधून पोप सहावे पॉल त्या युकरिस्टिक काँग्रेससाठी आलेले आणि त्यांच्या भेटीसाठी नेण्याकरिता मदर तेरेसांना घेऊन जायचं अशी जबाबदारी माझ्यावरती सोपवण्यात आलेली. मी मदर तेरेसा यांच्या आश्रमात गेलो. त्यांच्याकडे जीप होती, माझ्याकडे माझी कार होती. प्रवास सुरू झाला. मी माझ्या कारने पुढे होतो, माझ्या मागे मदर तेरेसा आणि त्यांच्या काही सिस्टरांची जीप होती. आम्ही प्रवास सुरू केला आणि रस्त्यामध्ये एका बाजूला मला एक भिकारी दिसला. परंतु माझ्या मनामध्ये विचार कोणता होता, मदरना घेऊन मला जायचं आहे युकरिस्टिक काँग्रेसच्या दिशेने पोप महोदयांची भेट घालून देण्यासाठी. आणि म्हणूनच मी त्या भिकाऱ्याकडे दुर्लक्ष केलं, थोडंसं पुढे गेलो, सिग्नल लागलो तसा तिथे उभा राहिलो आणि मागे वळून बघितलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला, कारण त्या भिकाऱ्याला मदर तेरेसाने स्वतः उचललं, जीपमध्ये घातलं, ती जीप मागे वळवली आणि ते परत आपल्या आश्रमात निघून गेल्या. माझ्यावरती जबाबदारी होती मदर तेरेसा ह्यांना घेऊन यायचं युकरिस्टिक काँग्रेसच्या ठिकाणी पोप महोदयांना भेटण्यासाठी. आणि या ठिकाणी मदर तेरेसा आता परतलेल्या आहेत. मी थोडा वेळ त्याच ठिकाणी थांबलो, सिग्नल सुरू झालं तसं नाही तो पुढे गेलो. आम्ही त्या ठिकाणी मदर तेरेसा यांची खूप वाट बघितली. रात्री 8, 8:30 वाजले. शेवटी मी तसाच परत त्यांच्या आश्रमात गेलो आणि मदर तेरेसाने विचारलं, Mother, why didn't you come? तुम्ही का आला नाहीत? त्या ठिकाणी ख्रिस्ताचा प्रतिनिधी तुमची वाट पाहत होता. पोप महोदय ख्रिस्ताचा प्रतिनिधी. आणि मदर तेरेसा सांगतात, रस्त्यात मला ख्रिस्त भेटला, ख्रिस्ताच्या प्रतिनिधीला भेटण्याची गरज वाटली नाही. Praise the Lord. तुम्ही सहज विचार करा, एकीकडे एक भिकारी आणि दुसरीकडे पोप महोदय, ख्रिस्ती जगतातील सर्वोच्च अधिकारी, तरी देखील त्या भिकाऱ्याची निवड करणारी मदर तेरेसा असते. त्यासाठी त्या मदर तेरेसाचं काळीज असावं लागतं. नंतर त्यांनी किती स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं, पोप महोदयांना मी बघू शकते, ते अजून धडधाकट आहेत, सगळीकडे फिरत आहेत, मी रोमला जाऊन त्यांना भेटू शकते, पण हा भिकारी कदाचित रस्त्यावर मरण पावला असता. मला कुठेतरी परमेश्वराची हाक ऐकू आली, मी त्याची सेवा केलेली आहे, मला समाधान वाटत आहे.
एक प्रसंग. दुसरा प्रसंग मार्टिन ऑफ टुअर्स ह्याच्या जीवनामध्ये घडलेला, तुम्ही ऐकलेला असेल. युद्धावरून परतत येणारा हा मोठा लढवय्या, हातामधील तलवार गरगर फिरवत आहे, युद्धामध्ये विजयी झालेला आहे, अंगावरती लाल भडक लांब सडक अशा प्रकारचा झगा आहे, थंडीचे दिवस आहेत, रस्त्यामध्ये त्याला असा भिकारी दिसतो, तो आपला झगा अर्धा कापतो, त्या भिकाऱ्याच्या अंगावरती घालतो आणि आपल्या राज्यात निघून जातो. लोक सगळे हसतात, एवढा मोठा योद्धा, त्याचा अर्धा झगा कोणीतरी कापून नेलेला आहे. पण खरी गोष्ट मार्टिनला माहीत होती. रात्री थकून भागून गेलेला मार्टिन झोपी गेलेला असताना त्याला स्वप्नात येशूने दर्शन दिलं आणि त्या येशूच्या अंगावरती काय होतं? भिकाऱ्याच्या अंगावरती घातलेला झगा आता येशूच्या अंगावर त्याला दिसला स्वप्नामध्ये. तोपर्यंत मार्टिन ख्रिस्ती झालेला नव्हता, त्या वातावरणामध्ये होता, ख्रिस्ताची थोडीफार ओळख होती, पण स्वतः बाप्तिस्मा त्याने तोपर्यंत घेतलेला नव्हता. हा प्रसंग मात्र त्याच्या हृदयाला एवढा स्पर्शून गेला की त्या भिकाऱ्यामध्ये परमेश्वर दडलेला होता आणि मला त्याने आज दर्शन दिलेलं आहे, मला आता त्याची सेवा केली पाहिजे. त्याने बाप्तिस्मा घेतला, तो धर्मगुरू झाला आणि सुंदर असं जीवन जगू लागला. मार्टिन ऑफ टुअर्स हे त्यांचं नाव. मदर तेरेसा यांना कोणीतरी सहज विचारलं की भिकाऱ्यामध्ये तुम्हाला परमेश्वर दिसतो आणि आम्हाला भिकारी दिसतो, हे कसं काय? आणि मदर तेरेसाने सांगितलं, you see but I seek, I look. की तुम्ही नुसते बघत असता, मी शोधत असते परमेश्वराला. जेव्हा जेव्हा मी एखाद्या भिकाऱ्याचा चेहरा पाहत असते तेव्हा मला क्रुसावरील ख्रिस्ताचा चेहरा दिसत असतो आणि तो चेहरा मला तहान लागली आहे असा आक्रोश करत असतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीमध्ये मला असा परमेश्वर बघण्याची आता मला सवय लागलेली आहे. मला प्रत्येक व्यक्तीमधील परमेश्वर शोधायचा आहे. फ्रेडरिक ओझानम, संत विन्सेंट डी पॉल सोसायटीचे संस्थापक, त्यांनी तर किती एक पाऊल पुढे जाऊन सांगितलेलं आहे, फक्त दुसऱ्यामधील ख्रिस्त शोधत बसू नका, दुसऱ्यांना देखील तुमच्यामधील ख्रिस्त दिसू द्या. म्हणजे आपल्यामध्ये देखील ख्रिस्त जो आहे तो इतरांना दिसला पाहिजे. त्यासाठी परमेश्वराने आपल्याला दिलेला हा एक मार्ग, गोरगरिबांची सेवा. उपवास काळ, प्रायश्चित काळ काही दूर राहिलेला नाही. लवकरच आपण आपल्या कपाळाला राख लावून त्या प्रायश्चित काळामध्ये प्रवेश करणार आहोत. त्या ठिकाणी एक त्रिसूत्री आपल्याला दिली जाणार आहे, प्रार्थना, उपवास आणि दानधर्म.
तीन प्रकारचे नातेसंबंध प्रस्थापित करण्यासाठी, ते सुधारण्यासाठी, ते भक्कम करण्यासाठी आपल्याला पाचारण केलं जाणार आहे. उपवासाच्या माध्यमातून स्वतःशी असलेलं नातं, प्रार्थनेच्या माध्यमातून परमेश्वराशी असलेलं नातं आणि दान धर्माच्या माध्यमातून इतरांशी, विशेष करून गोरगरिबांशी असलेलं आपलं जे नातं आहे ते नातं आपल्याला प्रस्थापित करण्यासाठी पाचारण केलं जात आहे. आणि म्हणूनच आज मी विषय असा निवडलेला आहे, गोरगरिबांमध्ये असलेला ख्रिस्त मला कसा शोधता येईल. दान धर्म करणं म्हणजे एक प्रकारची जबाबदारी पार पाडायची. त्यांना चार पैसे दिले, माझी जबाबदारी संपली. पण त्या चार पैशामागची प्रेरणा कोणती असणार आहे ती माणसाने तपासायची असते. कशासाठी मी माझ्या खिशात हात घालतो, चार पैसे गोरगरिबांना देत असतो, नक्की कोणासाठी मी देत असतो, कशासाठी देत असतो? कदाचित त्या दिवशी त्याची भूक भागत असेल, परंतु मला काही मिळालं का? सेर्वोलुस नावाच्या एका भिकाऱ्याची कथा पोप ग्रेगरी सातवे यांनी त्यांच्या एका पुस्तकात दिलेली आहे. त्यांनी सांगितलं, हा भिकारी भिक्षा मिळाल्यानंतर त्याचे तीन वाटे करायचा. एक वाटा स्वतःसाठी, एक वाटा दुसऱ्या भिकाऱ्यांसाठी आणि तिसऱ्या वाट्याचं पुस्तकं विकत आणायचं. त्याला वाचता येत नव्हतं, परंतु कोणाला तरी बोलवायचं आणि सांगायचं, हे पुस्तक वाचून दाखव, ते पुस्तक वाचून दाखव. म्हणून त्याची झोपडी सगळी पुस्तकांनी भरून राहिलेली. त्याच्या मरणाचा क्षण जवळ आला आणि पोप ग्रेगरी सातवे कसं सांगतात बघा, त्या वेळेला काही भिकारी त्याची काळजी घेण्यासाठी त्या झोपडीमध्ये जमा झालेली. त्याची नजर एका पुस्तकावरती स्थिरावली. सेर्वोलुस सांगतो, ते तांबडं पुस्तक काढा, पान क्रमांक अमुक अमुक, ते पान क्रमांक काढा आणि माझ्यासाठी वाचा. ते तांबडं पुस्तक होतं बायबलचं. त्याच्यातील काही ओळी वाचल्या गेल्या. भयान अशी शांतता त्या ठिकाणी पसरली आणि पोप महोदय सांगतात, अचानक त्या खोलीमध्ये एक वेगळाच स्वर्गीय प्रकाश चमकला. एवढंच नाही तर वेगळा सुगंध दरवळू लागला. आणि मग कोणाच्या तरी लक्षात आलं की हा भिकारी त्या ठिकाणी मरण पावलेला आहे, त्याने डोळे मिटलेले आहेत. आता पोप महोदय काय सांगतात बघा पुढे. पोप ग्रेगरी सातवे आपल्याला सांगत आहेत, सगळ्यांच्या नजरेमध्ये तो भिकारी होता, पण परमेश्वराच्या नजरेमध्ये तो धनवान होता. म्हणजे दरिद्री व्यक्तीमध्ये देखील संपत्ती दडलेली असते, कुरूप व्यक्तीमध्ये देखील सौंदर्य दडलेलं असतं, मात्र ते आपल्याला शोधून काढता आलं पाहिजे. आत्ताच मी AAच्या म्हणजे अनामिक मद्यपी संघटनेच्या सभेला गेलेलो आणि ह्या ठिकाणी आपले अँड्रू सर बसलेले आहेत.
जवळजवळ आता 14-15 वर्षे झाली दारूच्या पहिल्या घोटापासून ते दूर आहेत. आणि आम्ही अशा लोकांना सपोर्ट करण्यासाठी अशा सभेला जात असतो. त्या ठिकाणी गेले असताना एका माणसाने, आता 9 महिने झाले त्यांनी दारूच्या घोटाला स्पर्श केला नाही, शैलेश नावाचा माणूस, त्याने सांगितलं की दुधापासून दही तयार करता येतं, पण दहीपासून परत दूध तयार करता येत नाही. तसा माणूस एकदा मद्यपी बनला की तो परत नॉर्मल होऊ शकत नाही, त्याला सतत दारूचा धोका असतो. हे मद्यपी लोकांविषयी आहे. हा, regular drinkers, social drinkers, discipline drinkers आणि हे ओकेजनल ड्रिंकर्स वगैरे असतात, त्यांच्याविषयी नाही आहे की मद्यपी बनलेले आहेत, अल्कोहोलिक्स, त्यांच्याविषयी हे वाक्य आहे की दुधापासून दही तयार करता येतं, पण दहीपासून परत दूध तयार करता येत नाही. पण आता हा शैलेश काय सांगतो बघा, तो सांगतो की त्या नासलेल्या दुधामध्ये देखील तूप दडलेलं असतं, मात्र ते तूप शोधून काढण्याची कला आपल्याला विकसित करायची असते. ह्याचा अर्थ काय, प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वर दडलेला असतो, पाप्यातल्या पापी माणसामध्ये सुद्धा. प्रभू येशू ख्रिस्ताने नेमकं तेच केलं. मत्तय चल माझ्या मागे. मत्तय त्यावेळेला जकातदार, सगळ्यांच्या नजरेमध्ये पापी. शोमरोनी स्त्री सगळ्यांच्या नजरेमध्ये पापी. जक्कई तर एकदम मोठा महापापी अशा प्रकारचा माणूस. त्या पार्श्वभूमीवरती येशू त्याला बोलावतो, कुठेतरी त्याला तो ईश्वरी अंश जाणवला. आता आपल्याला ही एक प्रॅक्टिस करायची आहे की मला इतरांमध्ये असलेला परमेश्वराचा अंश कसा शोधून काढता येईल, आणि त्यातल्या त्यात ज्या व्यक्ती मला आवडत नाहीत, ज्या व्यक्तीचा मला तिरस्कार वाटतो, ज्या व्यक्तीचा मला द्वेष आणि हेवा वाटत असतो, ज्या व्यक्तीविषयी माझ्या मनामध्ये तिरस्कार आणि घृणा आहे, मग तो भिकारी असू शकतो, मद्यपी असू शकतो, कुरूप व्यक्ती असू शकते, अतिशय रागीट व्यक्ती असू शकते, त्यांच्यामध्ये कुठे परमेश्वर दडलेला आहे तो शोधून काढण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मदर तेरेजाकडे वळायचं आहे. की मदर तेरेजा म्हणतात, माझ्या घरी परमेश्वर माझी एवढी तयारी करत होता हे मला माहीत नव्हतं. माझ्या आईने मला 3 वाक्य सांगितलेली, उपाशी पोटी कोणी झोपणार नाही ह्याची काळजी घे, शिक्षणापासून कोणी वंचित होणार नाही ह्याची काळजी घे, औषधामुळे कोणी मरणार नाही ह्याची काळजी घे. 3 गोष्टी मला कळलं नाही त्यावेळेला. जेव्हा जेव्हा घरासमोर भिकारी यायचा तेव्हा आई मला सांगायची, जा आपल्या गोणीमधून मुठभर तांदूळ घे आणि तू स्वतः त्याच्या झोळीमध्ये टाक. ती स्वतः करू शकली असती, पण तिने ज्या वेळेला मला अशा प्रकारे दान देण्यासाठी शिकवलं, त्यावेळेला मला कुठेतरी थोडा थोडा स्पर्श होत गेला. मग मी चिंतन करत गेले की मी नुसती त्याला भिक्षा देते आहे, पण त्याच्याशी बोलत नाही, त्याची चौकशी करत नाही, तो कोण आहे, कुठचा आहे, काय करत असेल. मग मला ती एक प्रेरणा झाली की अशा प्रकारे पहिल्या प्रथम त्या व्यक्तीशी थोडंसं आपुलकीने बोलायचं. भिक्षा तर मी नक्कीच देणार आहे, त्याचे डोळे त्यांच्यावर असतात, त्याची बिचाऱ्याची पोटाची आग विझवायची असते, पण मला काय पाहायचं होतं त्याच्यामध्ये कुठे परमेश्वर दडलेला आहे. आणि मग ह्याच मदर तेरेजा नंतर सांगतात, मी स्वतः त्याचा अनुभव घेतला, कसा परमेश्वर ह्या लोकांमध्ये दडलेला असतो. एका भिकाऱ्याच्या झोपडीमध्ये मी प्रवेश केलेला, सगळ्या झोपड्यांमध्ये प्रकाश दिसत होता, एवढा एकच भिकारी की ज्याच्या झोपडीमध्ये प्रकाश नाही. म्हणून मला कुठेतरी वाटलं की जाऊन बघावं तिथे कोण आहे का. आणि एक भिकारी तिकडे होता, खंगलेला, खूप गरीब दिसत होता, निराश दिसत होता. संध्याकाळी 6:30-7ची वेळ, तरी देखील त्याने दिवा लावलेला नाही. मी सहज विचारलं, तू दिवा का लावलेला नाहीस? आणि त्याने सांगितलं, कोणासाठी लावायचा, इथे मला कोण बघायला आहे का? आणि मदर तेरेजा सांगतात, मी त्याला विचारलं, जर मी येऊन तुला बघायला आले तर तू दिवा लावशील का? तर म्हणे हो. आणि मदर तेरेजाने तिथे दिवा शोधून काढला, तो दिवा पेटवला, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य चमकला आणि मदर तिथून निघून गेल्या. दररोज संध्याकाळी त्या त्या ठिकाणी जायच्या आणि दिवा लावायच्या. एक दिवस मदर तेरेजा खूप कामात होत्या. कामामध्ये असताना त्यांनी दुसऱ्या सिस्टरला पाठवलं. बिचारा त्याच दिवशी हा भिकारी मरणासन्न अवस्थेमध्ये होता, कोणत्याही क्षणाला प्राण सोडेल अशी त्याची अवस्था. परंतु त्याचे डोळे मात्र उघडे होते. ह्या दुसऱ्या सिस्टरला बघितल्यानंतर त्यांनी विचारला प्रश्न, ती पहिली सिस्टर कुठे गेली? तिने माझ्या हृदयात लावलेला दिवा अजूनही तळपत आहे. ते शब्द ऐकल्यानंतर त्या सिस्टरांना काहीतरी वाटलं. लगबगीने त्या परत आश्रमात गेल्या, मदरनं घेऊन आल्या आणि मदर सांगतात, तो माणूस त्या ठिकाणी मरण पावला, त्याची प्राणज्योत मालवली, पण त्याने माझ्या काळजामध्ये एक ज्योत लावली. कोणती ज्योत लावली? उपकार कधी विसरायचे नसतात. भिकारी, त्याच्याकडे देण्यासारखं काय होतं? हा मंत्र होता. हा मंत्र मी आयुष्यभर जपत आहे. त्यानंतर मी बारीक सारीक गोष्टीवरून लोकांचे आभार मानायला शिकले. मदर तेरेजासारखी जगत माता आपल्याला हे सांगत आहे. तुम्ही सहज विचार करा की परमेश्वर कुठे कुठे दडलेला असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वर दडलेला असतो, फक्त नजर तशी असावी लागते. ती नजर मदर तेरेसाकडे होती. घटना 1964 साली घडली. त्याच्यानंतर मदर तेरेसांना सातत्याने पारितोषिकं मिळत राहिली. पोप महोदयांनी त्यांची स्वतःची जीप सुद्धा मदर तेरेसांना गिफ्ट दिलेली होती. ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. हे सगळं कशासाठी सांगायचं? एवढाच एक मंत्र, मला आता सगळ्यांमध्ये परमेश्वर शोधायचा आहे, त्यातल्या त्यात गरिबांच्या बाजूने पसंतीचा कौल.
म्हणजे गोर गरिबांमध्ये, उपेक्षितांमध्ये, निराश्रितांमध्ये, दुःखितांमध्ये, कष्टी लोकांमध्ये कुठे मला परमेश्वर आहे तो शोधायचा आहे. मी जवळजवळ 39 वेळा AAच्या मीटिंगला गेलो आणि मला खरोखर तिकडे परमेश्वराचं दर्शन घडलं. काय काय एक एक साक्षी, काय ही लोक सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. ते लोक तिरस्कार व्यक्त करत नाहीत, राग व्यक्त करत नाहीत, माझं एवढं नुकसान झालं कुरकुर करत नाहीत, तक्रार करत नाहीत. मग मला माझी हिब्रू भाषा आठवली. ती हिब्रू भाषा काय सांगते बघा, गरिबांसाठी दोन शब्द आहेत, आणि आणि अनाविम. आणि म्हटल्यानंतर भौतिकदृष्ट्या गरीब, पण अनाविम म्हटल्यानंतर तुम्ही भौतिकदृष्ट्या गरीब असा किंवा नसा, परंतु तुम्ही पूर्णपणे परमेश्वरावरती विसंबून आहात. मग तुम्ही अनाविम बनता. त्या आणि आणि अनाविमची काही वैशिष्ट्ये आहेत, 10-12 वैशिष्ट्ये आहेत, मी 4-5 फक्त तुमच्यापुढे मांडतो. मग तुम्ही शोधून काढायचं की तुम्ही आणीमध्ये मोडता की अनाविममध्ये मोडता. तर आणि म्हटल्यानंतर भौतिकदृष्ट्या, अनाविम म्हटल्यानंतर भौतिकदृष्ट्या असो की नसो, पण तुम्ही परमेश्वरावरती विसंबून आहात. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य आहे की आणि भौतिकदृष्ट्या जो गरीब आहे तो सातत्याने दुःख व्यक्त करतो, तक्रार व्यक्त करतो, कुरकुर करत असतो. कारण त्याचं लक्ष कुठे आहे? मला काय मिळालं नाही, देवाने मला काय दिलंय, तो किती श्रीमंत, ती किती सुंदर, त्याच्या घरी किती आहे, तो किती शिकलेला आहे, मला काय दिलंय. माणूस जोपर्यंत असा विचार करत असतो तोपर्यंत तो आणि असतो, म्हणजे भौतिकदृष्ट्या गरीब. परंतु अनाविम काय करत असतो बघा, आध्यात्मिक दृष्ट्या परमेश्वरावरती विसंबून राहतो. मला काही दिलंय असं नाही, पहिलं ते जे दिलंय त्याच्याबद्दल तो देवाचे आभार, कुरकुर नाही, तक्रार नाही, फक्त कृतज्ञता आणि आशा. आशा कशाविषयी? हेही दिवस जातील, चांगले दिवस येतील. ख्रिस्ती श्रद्धेचा भाग आहे की शेणातला किडा शेणात राहणार नाही, त्याच्यातून बाहेर येईल, नक्कीच काहीतरी नवीन दुसरं विश्व शक्य आहे. जे अदृश्य असं पाहू शकतात ते अशक्य असं करू शकतात. Those who can see the invisible can do the impossible. ते इम्पॉसिबल करण्यासाठी इनव्हिजिबल पाहावं लागतं, ते ह्या अनाविममध्ये दडलेलं असतं. दुसरं त्यांचं वैशिष्ट्य की आणि भौतिकदृष्ट्या गरीब असलेला माणूस पराभूत जीवन जगत असतो. माझ्याकडे काही नाही, आता मी हरलो, आता सर्व संपलं.
काही म्हातारी माणसं अशा अवस्थेमध्ये आलेली असतात, हातपाय गळायला लागले, डोळे गेले, कान गेले, दात गेले, आता माझं सगळं संपलं, आता माझ्याकडे काय आहे, अशा प्रकारची त्यांची अवस्था असते. आणि आहे, पण अनाविम काय करतं बघा, विजयी जीवन. कारण मी एकटा नाही, माझ्या बरोबर माझा परमेश्वर आहे, माझ्या बरोबर माझे लोक आहेत. कितीतरी लोक आज उघड्यांवरती पडलेले आहेत. मला घरदार आहे, माझी थोडीशी पुंजी आहे, माझे थोडेसे लोक आहेत, जवळपास औषधोपचाराची व्यवस्था आहे, अन्नाची व्यवस्था आहे. विजयी जीवन म्हणजे आपण जर दुसऱ्यामध्ये परमेश्वर शोधायचा असेल तर पहिला सुरुवात आपल्यापासून करायची. मी जर अशा प्रकारचा आणि म्हणून जीवन जगत असेल तर मला दुसऱ्यामधला परमेश्वर दिसणार नाही. आणि म्हणजे भौतिकदृष्ट्या जो गरीब असतो तो एकाकी असतो. आणि आम्ही त्या ठिकाणी अनुभव घेतला की दारुड्याला शाप एकाकीपणाच, खूप एकटं वाटत असतं, एकाकी वाटत असतं, कोण स्वीकारत नाही, समाज स्वीकारत नाही, कुष्ठरोग्याला देखील एकाकीपणा. मग हा एकाकीपणा घालवण्यासाठी सोबत घ्यायची दारूची, हा एक धोका असतो. अगदी त्याचप्रमाणे चुकीच्या गोष्टींची सोबत माणूस घेऊ शकतो, आधार घेऊ शकतो. हे असतात आणि म्हणजे भौतिकदृष्ट्या गरीब असलेले, आजारी असलेले, दुःखी कष्टी असलेले, परंतु ज्या वेळेला ते एकाकी आहेत असा विचार करत नाहीत, तर मी ख्रिस्त सभेचा घटक आहे, मी समाजाचा घटक आहे, मी ह्या पॅरिशचा घटक आहे, मी ह्या कॅरिस्मॅटिकचा भाग आहे, मी माझ्या कुटुंबाचा भाग आहे, माझे एवढे नातेवाईक आहेत, माझं मित्रमंडळ आहे, माझे क्लासमेट आहेत, ह्या सगळ्यांचा तुम्ही विचार केल्यावरती बघा तुमच्या अंतःकरणात काय फरक पडतो. माणसाला एकाकी वाटत नाही. मग अशा प्रकारे हा शोध एकदा तुम्हाला लागला की दुसऱ्यांना जाऊन आपल्याला सांगता येऊ शकतो, बाळा भिवू नकोस, परमेश्वराने तुझ्यासाठी पण केलाय, तू एकटा नाहीस, मी आहे ना तुझ्या बरोबर, भिवू नकोस, परमेश्वर सांगतो मी तुझ्या बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्यांमधील परमेश्वर शोधता येणं सोपं जात असतं. जो आणि भौतिकदृष्ट्या गरीब असतो तो स्वतःवरती विसंबून असतो की आता माझी इच्छाशक्ती, माझी बुद्धी आणि माझे प्रयत्न हे सगळं त्यांनी कामाला लावलेलं असतं आणि कधी कधी त्याच्यामध्ये त्याला यश आलेलं नसतं. की बुद्धीचा वापर खूप केला आणि हरलो मी, माझ्या प्रयत्नाचा वापर खूप केला, प्रयत्न पुरेसे पडले नाहीत.
माझी इच्छाशक्ती प्रचंड दांडगी आहे, परंतु माझ्या इच्छा बऱ्याचशा अतृप्त राहिल्या, अपूर्ण राहिल्या. पण अनावीम काय विचार करतो बघा. अनावीम स्वतःच्या ताकदीवरती, पैशावरती, बुद्धीवरती, इच्छाशक्तीवरती आणि प्रयत्नावरती आधारून विसंबून राहत नाही. अनावीम परमेश्वरावरती विसंबून राहतो की तो परमेश्वर नक्कीच मला मदत करेल. इथे खरा श्रद्धेचा मुद्दा आहे. परिस्थिती कशीही असली तर माझी मनस्थिती मला मजबूत ठेवायची आहे, कारण त्या मनस्थितीला जोड आहे परमेश्वराच्या कृपेची. ती परमेश्वराची कृपा जोपर्यंत माझ्यामध्ये आहे तोपर्यंत मला घाबरण्याचं कारण नाही, कारण जगतो जीवन नव्हे मी माझे, ख्रिस्त जगत असे मम जीवनी. म्हणजे आता आपण आणि राहायचं नाही, नुसतं दुःखी कष्टी राहायचं नाही, तर दुसरीकडे आपण प्रवेश करायचा आहे. मी देवावर विसंबून आहे, तो परमेश्वर नक्कीच माझं जीवन अधिक सुंदर करू शकेल, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करायचा. इतरांमधील परमेश्वराला शोधण्याचा प्रयत्न करायचा आणि विशेष करून गोर गरिबांमधील परमेश्वर शोधण्याचा प्रयत्न करायचा. कारण नीतिमत्वामध्ये अगदी नीतिसूत्रे पुस्तकामध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जो गरिबांना मदत करतो तो देवाला उसने देतो. Praise the Lord, hallelujah. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. God is good and all the time, and all God's people said, and all God's people said, and all God's people said.